स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. दक्षाच्या यज्ञामध्ये सतीने स्वतःला योगाग्नीने भस्मसात करून घेतलं आणि दक्षजनित देहाचा त्याग केला. या त्यागानंतर दक्षालाही माफ करणाऱ्या शिवांच्या विवाहाचा प्रश्न या सगळ्या देवतांच्या समोर होता. शिवाचा विवाह झाला पाहिजे आणि शिवाचा विवाह झाला तरच या सृष्टीचं संचालन व्यवस्थित होईल असा विश्वास देवांच्या मनामध्ये आहे. आणि देवानीही जगदंबेला दिलेला शब्द असा आहे की मी पुन्हा पुन्हा अवतार तुला घ्यायला लावीन आणि प्रत्येक वेळी तुलाच पत्नी म्हणून स्वीकारीन. हा जगदंबेला दिलेला शब्द सुद्धा आहे. आणि एवढंच नाही आहे, या सगळ्यामध्ये आधीच्या बाबतीत ज्या ज्या शब्द देवानी दिलेले असतात, वर दिलेला असतो, त्याचीही पूर्तता करावी लागतेच की. दक्षाला जगदंबेनं दिलेला शब्द तुझ्या पोटी जन्माला येईन, यावं लागेल. बरं, रूप घेऊन जन्माला यावं तर विवाह कोणाशी करायचा? शिवाशीच करावा लागेल. म्हणजे देवी लक्ष्मी भगवान विष्णूच्या प्रत्येक अवतारात भगवान विष्णूची पत्नी बनून येतात. म्हणजे रामावतार झाला सीता म्हणून आल्या, कृष्णावतार झाला रुक्मिणी म्हणून आल्या, पांडुरंग अवतारात रुक्मिणी म्हणूनच आहेत. देवी लक्ष्मीच वेगवेगळ्या रूपामध्ये जन्माला येतील आणि त्या देवाची पत्नी बनतील. देवी लक्ष्मी देवाचीच पत्नी बनतील. तसं शिव आणि शक्ती यांच्या बाबतीत आहे. जगदंबाच वेगवेगळ्या रूपात जन्माला येईल आणि त्या रूपातही ती शिवाची पत्नी होईल. वेगळं रूप घेऊन वेगळ्याची पत्नी असं नाही होत आहेत ना. त्यामुळं जेवढ्या लोकांना शब्द दिलाय, वचन दिलाय, वर दिलाय, कृपा दाखवली आहे, त्या प्रत्येकाच्या पोटी जन्माला यावं लागेल, तोही शब्द पाळावा लागेल आणि नवरा तोच मिळवावा लागेल. आपल्याच नवऱ्यासोबत पुन्हा पुन्हा लग्न करण्याचा आनंद विरळाच ना. तर ते असंच प्रकार आहे. हिमालय पर्वत आणि हिमालय पर्वताची पत्नी मेना.
मेनेची कथा मी तुम्हाला आधीच सांगितली आहे. तिच्या पोटी आणि तिच्या बहिणीच्या पोटीही कोणकोणत्या दिव्य कन्या जन्माला येणार आहेत तेही तुम्हाला मी सांगितलंय. मेनेच्या पोटी पार्वती येणार आहे, धन्याच्या पोटी सीता येणार आहे, तर कलावतीच्या पोटी राधा येणार आहे. आता या सगळ्यामध्ये हिमालय आणि मेना यांचा विवाह मुळातच झालाय तो पार्वतीच्या जन्मासाठी. आता हे इकडं करून ठेवलंय, पण बाकी जमवलं पाहिजे ना. आणि असं सहजासहजी जमत नसतं बरं का. म्हणजे उगा वाटलं देवाला घडून गेलं असं नसतं होत. या कार्यात आपलाही सहभाग आहे असं प्रत्येकाला कळणं आवश्यक आहे. म्हणून सगळ्या देवांनी मिळून हिमालयाची भेट घेतली आहे आणि देव म्हणालेत, हिमालया, ब्रह्मदेवानी, प्रत्यक्ष शंकरानी आणि आम्ही असं ठरवलंय की आता सतीच्या निधनानंतर, सतीच्या जाण्यानंतर महादेवाला पत्नी असली पाहिजे आणि ती पत्नी तुझ्या घरात जन्मलेली असावी अशी आमची इच्छा आहे. तेव्हा तू देवी जगदंबेची प्रार्थना करावी आणि जगदंबेला विनंती करावी की आपण माझ्या घरी जन्माला यावं आणि शिवाचा पत्नी म्हणून स्वीकार करावा, पती म्हणून स्वीकार करावा. हिमालय तर म्हणला, ह्याच्यापेक्षा अजून काय चांगलं असू शकतं? प्रत्यक्ष जगदंबा माझी कन्या होणार, प्रत्यक्ष महादेव माझे जावई होणार, याच्यापेक्षा सुखाची अजून कोणती गोष्ट आपल्या आयुष्यात असली पाहिजे? या परते दुसरे सुख नाही. देवानो, मी तयार आहे. मी माझ्या पत्नीला मेनाला आत्ताच सांगतो की तू लगेच तपश्चर्येला लाग, तू लगेच साधनेला सुरुवात कर. आता ज्याच्या घरी जन्म घ्यायचा आहे त्याला तयार केलाय, जिला जन्म घ्यायचा आहे तिला तयार करावं लागेल ना. देव गेले जगदंबेकडं, म्हणाले, देवी, आपल्या इतकी सर्वशक्तिमान कोणीच नाही, आपण आमच्या मनात काय चाललंय ते जाणता. देवी, महादेव आता एकटे पडलेत, तुम्ही तर काय योगाग्नीने देहत्याग केला, दक्षजनी तर देहाचा त्याग केला, इकडे आलात, पण महादेवाचं काय, त्यांचा विचार करा. तुम्ही त्यांना आता पुन्हा एकदा जीवनसाथीची आवश्यकता आहे आणि या सृष्टीच्या संचालनासाठी तुमचा पुन्हा विवाह होणे आवश्यक आहे. देवाने तुम्हाला दिलेला शब्द आहे, तुम्ही तर काय या सृष्टीच्या कल्याणाचाच विचार करता.
सती म्हणाल्या, हो कळलं मला, मलाही ते करावं लागणार आहे, मी अवतार घ्यायला तयार आहे आणि महादेवही माझ्या वियोगाने कशा वाईट अवस्थेत आयुष्य जगतायत तेही मी बघते आहे. अगदी निर्वस्त्र होऊन भणंग अवस्थेत अमंगलकारी गोष्टी अंगावर लावून महादेव जगतायत, तर त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की मी खरोखरच पुन्हा जन्म घ्यायला हवा. झालं, आता सतीला कन्व्हिन्स करून झालंय, हे महादेवाकडे गेले, कारण पुन्हा ते बिघडलं तर काय करा, असं नको व्हायला की महादेव बिघडले. महादेवाकडे गेले, म्हणाले प्रभू काय तुम्ही आमच्यावर कृपा करता, दक्षाला पुन्हा जीवदान दिलं, त्याला काय बकऱ्याचं तोंड लावलं, आमच्या सगळ्या देवांच्या वेदना विसरलात, आम्ही तुमच्या विरुद्ध लढलोत हे विसरलात, आमच्यावर कृपा केलीत, छान झालं, आता पृथ्वीवर सुद्धा कृपा करणं आवश्यक आहे. तुम्ही संसारी होऊन या पृथ्वीचा संसार चालवावा, या ब्रह्मांडाचा संसार चालवावा, तुमच्या याच लीलांनी जग चालणार आहे. प्रभू लग्न करा, लग्न करा. ते म्हणाले अरे लग्न तर करणारच आहे, पण जगदंबेचं काय? तर देवा जगदंबा देवी हिमालय आणि मेना यांच्या पोटी जन्माला येणार आहेत, आपण त्यांचा पत्नी म्हणून स्वीकार करावा. ते म्हणले तथास्तु, होऊन जाईल. महादेवाला कन्व्हिन्स झाले. आता इकडे मेना प्रचंड मोठं तप करते आहे, प्रचंड मोठं तप, कारण आता या तपातून जगदंबेला प्रसन्न करून घेऊन विनंती करायची आहे की देवी माझं कल्याण करा, माझा उद्धार होईल अशी काहीतरी गोष्ट करा आणि तुम्ही माझी कन्या म्हणून या. या मेनेच्या तपश्चर्येने जगदंबा प्रसन्न होऊन मेनेच्या समोर उभी आहे आणि म्हणतीये, मी तुझ्या तपश्चर्येने तुझ्या भक्तिभावाने प्रसन्न झाले आहे, माग. देवाला द्यायला तर मागण्यात कशाला कंजूशी करायची. मेना म्हणाली, मला आपण 100 पराक्रमी पुत्र द्यावेत आणि एक कन्या द्यावी, ती कन्या आपण असावं अशी माझी इच्छा आहे. आणि मेनेच्या या मागणीवर प्रसन्न झालेल्या मा जगदंबेनं मेनेला सांगितलं, लवकरच मी तुझ्या घरी पार्वती म्हणून जन्माला येईन आणि तुम्ही माझा सांभाळ कराल. त्यावेळी कशी येईल तेही मी तुम्हाला सांगते. हा जन्म कसा झालाय आणि पुढे काय घडलंय ते बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.